ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता स्वतः प्रतापने कोर्टात येत प्रियाविरुद्ध साक्ष दिले हो आणि गेम पलटून टाकलेला आहे. प्रतापने कोर्टामध्ये काय साक्ष दिले आणि त्याआधी प्रतापला काय सत्य समजल्यानंतर प्रतापने अर्जुनची माफी मागितली. तुमच्या लग्नाला का विरोध केला आणि या सगळ्यामध्ये माझं खूप चुकलं. फक्त अर्जुनचीच ना तर सायलीची सुद्धा माफी मागितले आणि मोठ्या मनाने सायलीने आता प्रतापला माफसुद्धा केलेलं आहे आणि माफी मागायची बाबा गरज नाही आहे हे सांगताच आता प्रतापला रडू कोसळलंय. बरं इतकंच तर कोर्टात प्रतापने प्रियाविरुद्ध अर्जुन सायलीची साथ देत जबरदस्त केस कशी पलटले बघ. सायकॅट्रीसमोर टेस्ट झाल्यावरती प्रिया आता सांगायला लागते, बाबा मी खरंच तिकडे खूप घाबरले होते हो आणि मला कळतच नव्हतं की काय सांगावं काय सांगू नये. यावरती रविराज म्हणतात, हे बघ त्याची काही तू चिंता करू नकोस. अगं पोलिसांच्या समोर, वकिलांच्या समोर आणि डॉक्टरांच्या समोर भले भले बहादर हे असे गळपटून पडतात. तुझी काय खबर बात, तू नको चिंता करूस, या सगळ्याचा तुझ्या याच्यावरती काही परिणाम होणार नाही आहे. यावरती प्रिया सांगते, बाबा मला काय वाटतं माहिती आहे का, मला दामिनीने पुन्हा एकदा फोन केला होता तर मी तिला भेटून येते. नाही म्हणजे तुम्हाला कल्पना देते, नाहीतर उगाच तुम्हाला या सगळ्यामध्ये नंतर समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. रविराज म्हणतात, तू एकटी जाऊ नको, मी येते. यावरती मी येतो असं म्हटल्यावरती ती आता सांगायला लागते, नको, खरंच काही याची गरज नाही आहे बाबा. मला काय वाटतं माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये आता एकटीच जाऊन येते आणि जर का तुमची गरज वाटली तर मी तुम्हाला बोलवेन. रविराज म्हणतात, बघा. असं म्हटल्यावर ती प्रिया दामिनीला भेटायला निघते. इकडे तोपर्यंत प्रतापने प्रियाचं फोनवरती बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यावेळेला प्रिया नंतर तिकडून निघते आणि ती सांगते की मी जरा बाबांच्या इकडे जाऊन येते आहे. यावरती प्रताप आता इकडे बोलायला लागतो, तू आता रविराजला कॉल केलेलास ना? यावरती ती सांगते हो. त्यावरती प्रताप म्हणतो, मग तू रविराजला भेटायला चाललेस? यावरती ती म्हणते हो. आता इकडे प्रतापला कळत नाही, इतकं धादांत ही मुलगी खोटं का बोलती आहे? मी तर सगळं ऐकलेलं आहे. मी ऐकलंय की ही तिच्या म्हणजे दामिनी देशमुख हिला भेटायला निघाले. जर का ही दामिनी देशमुख हिला भेटायला निघाले तर काय गरज पडले हिला खोटं बोलण्याची? ही का खोटं बोलली, का खोटं बोलली की जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता माझ्यासोबत इतकं खोटं बोलायला लागले? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि त्यानंतर प्रिया म्हणते, बाबा मी जाऊ ना? यावरती मग आता सांगायला लागतात प्रताप, हो ठीक आहे, तुला काही मी नाही म्हटलं तरी तू थांबणार आहेस का? असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, बाबा तुम्ही असं का बोलताय? तुम्ही नाही म्हटलात तर मी नाही जाणार. यावरती मग आता सांगायला लागतो प्रताप, नाही जा तू, बाकी काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, जा तू, इकडे काही तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये लगेचच आता तिकडे ती निघते आणि निघाल्यावरती मग प्रताप इकडे अर्जुन सायलीला सांगायला, ही आत्ता आत्ता रविराजसोबत बोलत होती, मी पाहिलेलं आहे हिला रविराजसोबत बोलताना आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता ही मला बोलली की ही त्याला बोलली की मी दामिनीकडे चालले. जर ही दामिनीकडे चालले तर आत्ता खोटं बोलून का गेली? मला काहीच कळत नाहीये. मला तुमच्या बोलण्यावरती कुठेतरी विश्वास बसायला लागलाय. त्यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा अहो त्या दिवशी आम्ही तिला रंगेहात पकडलं आणि ती दामिनीच्या इकडे जाऊन महिपतला भेटली होती, म्हणजे महिपत, दामिनी आणि हे सोबतच गेलेले आहेत. प्रताप म्हणतो ते काही नाही, तू पाठलाग कर आणि तू मला येऊन सांग की नक्की ती काय करते. असं म्हटल्यावर ती अर्जुन सायलीनी आणि प्रियाचा पाठलाग करायला लागतात. ज्या वेळेला ते प्रियाचा पाठलाग करतात त्याच वेळेला इकडे आता लगेचच सायलीला खूप छान वाटत असतं. सायली म्हणते, बरं झालं की बाबांनी तरी आपल्यावरती विश्वास ठेवलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, खरंच सांगू का बाबा हे नेहमी आत्ताच नाही तर नेहमीच सत्याची साथ देतात. ज्या वेळेला पहिल्यांदा मम्माने तुम्हाला एक्सेप्ट केलं होतं त्यानंतर सुद्धा आता त्यांनी तुमची साथ दिलीच होती. मम्मानंतर तेच होते ज्यांनी तुम्हाला एक्सेप्ट केलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते हो. मग दोघंजण ज्या वेळेला पाठलाग करतात तेव्हा ती दामिनी देशमुखच्या इकडे आलेली आणि ताबडतोब मागून महिपत आलेला सुद्धा त्यांना दिसतो आणि त्यानंतर मग या सगळ्याचा व्हिडिओ बनवून ताबडतोब इकडे प्रतापच्या समोर ते घेऊन येत. ज्या वेळेला प्रतापला तो व्हिडिओ दाखवला जातो प्रतापला खूप वाईट वाटतं. खरंच मला माफ कर, खरंच मला माफ कर सायली, मी या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक केलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, बाबा तुम्ही माझी माफी मागायची खरंच काही कारण नाही आहे. या सगळ्यामध्ये आता तुम्ही प्लीज प्लीज माझी माफी मागू नका. यावरती तो सांगतो, अगं हा महिपत इतका नालायक की याने या सगळ्यामध्ये आता मला अडकवलं आणि ही जाऊन मुलगी त्याची साथ देते. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, तुम्हाला खरं सांगू का बाबा, आत्तापासून नाही तर आमचं आश्रम घशात घालण्यापासून हे सगळं महिपतच्या पर्यंत पोहोचवण्यापर्यंत हे सगळं तिनेच काम केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ती इतकी हे आहे ना, ती कुणाचीही होऊ शकत नाही. ती रविराज काकांना पण फसवत आहे आणि तुम्ही इतकं वाईट वाटून का घेताय? यावरती आता इकडे प्रताप सांगतो, मी खरं सांगू का तर मला वाईट याचं नाही वाटत आहे की तिने त्याची साथ दिली, मला वाईट याचं वाटतंय की मी तुम्हाला दोघांना ओळखायला खूप मोठी चूक केली. सायली तू 100 नंबरी सोनं आहेस आणि मी तुझ्यावरती असा संशय घेतला, मला माफ कर. यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला नेहमी वडिलांच्या जागी मानते आणि तुम्ही वडील आहात माझ्यासाठी. तुम्ही माझी माफी मागितलीत तर मला कसं चालेल? खरंच बाबा मी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला सांगू शकत नाही की तुम्ही मला आत्ता आपलंसं म्हटलत ना तर मला किती किती आनंद झालाय. यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो की खरं सांगू का तर माझी ही लायकीच नाही आहे की मी तुझी माफी मागावी. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, बाबा हो असं काय करताय, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. खरंच या सगळ्यामध्ये आता तुम्ही तुम्ही माझे ना वडिलांपेक्षा खूप जास्त आहात. यावरती तो सांगतो, मी अर्जुनला तुझ्या लग्नाला विरोध केला आणि लपून छपून तुम्ही नको म्हणत असताना सुद्धा मी तन्वीचं लग्न लावून दिलं. किती मोठा मूर्खपणा केलाय हे मला आत्ता कळतंय. यावरती प्रिया म्हणते, आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, कारण अश्विन भाऊजींचं लाईफ इकडे बर्बाद होण्याच्या मार्गावरती होतं. यावरती प्रताप म्हणतो, पण याचीच ही चूक आपण सुधारू शकतो. यावरती सायली म्हणते, ते कसं? प्रताप म्हणतो, मी तुमच्यासोबत कोर्टात येणार, मी तुमच्यासोबत कोर्टात येऊन कोर्टामध्ये साक्ष देणार. काहीही झालं तरी या तन्वीचा पर्दाफाश मी करणार. मी रविराजांच्या समोर पण जाणार. रविराजला सुद्धा आता या सगळ्यामध्ये मी त्याचे डोळे उघडीन. तू काळजी करू नकोस बाळा, मी तुमच्या पाठीशी आहे. कोर्टामध्ये मी साक्ष द्यायला येईन, पण जोपर्यंत मी साक्ष द्यायला येत नाही तोपर्यंत तुम्ही कोर्टामध्ये म्हणजे माझा साक्षीदार म्हणून नाव रिव्हील करायचं नाही, कळलं? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, ठीक आहे बाबा, तुम्ही जसं म्हणाल तसं. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्यामध्ये आता तुझ्या पाठोपाठ येणार आहे. आधी मला अर्जुनची भेट. आता प्रताप अर्जुनची सुद्धा इथे माफी मागतो. प्रतापने अर्जुनची माफी मागितल्यावरती अर्जुन म्हणतो, डॅडा, तू सगळ्यामध्ये माफी मागायची खरंच काही गरज नाही आहे. ही आपल्या घराला फसवते, ही कीड आपल्या घरातून निघून गेली, बास, मला बाकी काही नको आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये प्रताप म्हणतो, काळजी करू नकोस, मी कोर्टामध्ये तिच्याविरुद्ध साक्ष देईन की ही खोटारडी आहे, तू काळजी करू नकोस. असं म्हणत प्रताप आता फक्त ही साक्ष गुलदस्त्यात ठेवायला सांगतो की काहीही झालं तरी कोर्टामध्ये मी जायच्या आधी मी तिकडे पोहोचणार आहे. हे जर का समोर आलं तर मात्र खूप मोठा गोंधळ होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता बरोबर आपल्याला साधूनच हे सगळं करायला पाहिजे, संधी साधून. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण आता हलगर्जीपणा करून चालणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता दोघंजणं गुप्तपणे निर्णय. तोपर्यंत प्रताप आता कल्पनाला सांगायला येतो, कल्पना, हा व्हिडिओ बघ. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय आहे हे? यावरती प्रताप म्हणतो, तुला विश्वास बसत नाहीये ना, तर तू हा व्हिडिओ ऐक, म्हणजे ऐक प्रॉपरी. तिने आपल्याला सगळ्यांना खोटं खोटं सांगितलेलं आहे. खोटं खोटं सांगून या सगळ्यामध्ये आता आपल्याला फसवलंय. नंतर सुद्धा ती महिपत आणि दामिनी या दोघांना एकत्रितपणे भेटली. यावरती आता इकडे कल्पना चिडते, तुम्ही काय त्या सायली अर्जुनच्या नादाला लागताय? प्रताप म्हणतो, आता तुला हा व्हिडिओ पण खोटा वाटतोय, साऊंड सकट ऐकलंस तर तुला कळेल. आता ज्या वेळेला तो व्हिडिओ ऐकते कल्पना म्हणते, काय आहे हे? म्हणजे ज्या महिपतने आपल्याला फसवलं त्या महिपतकडे तन्वी जाते, सिरियसली? असं म्हटल्यावरती तो सांगतो, तेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय की या सगळ्यामध्ये आता आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकवण्यासाठी हा प्रयत्न करण्यात आलेला आहे, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना सांगते, आता काय करायचंय, आपण तर अश्विनचं लग्न लावून दिलं. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, ते सोड, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती खोटी साक्ष देती आहे ना, ती खोटी साक्ष मला पहिली खोडून काढायची आहे आणि त्यासाठी मला या सगळ्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता हे सिद्ध करायचं आहे की की ही तन्वी खोटारडी आहे आणि ती खोटी साक्ष देत आहे. असं म्हटल्यावरती मी कोर्टात जाणार आहे, फक्त तुलाच सांगतो. मग इकडे कोर्टामध्ये आता ज्या वेळेला केस सुरू होते त्यावेळेला मग आता रविराज प्रियाला घेऊन आल्यावरती प्रतापला तिकडे पाहिल्यावरती सगळ्या जणांचे चेहरे पडतात. प्रताप आणि इकडे आता हे बघितल्यावरती प्रियाला पण धक्का बसतो. पण त्याच वेळेला अर्जुन आणि सायली जबरदस्त एंट्री करतात आणि त्यानंतर आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता साक्ष द्यायची आहे ती म्हणजे इकडे प्रताप सुभेदार यांची. आता प्रताप सुभेदार यांची साक्ष म्हटल्यावर ती सगळेजण चपापतात. पण इकडे प्रतापने कल्पनाला ऑलरेडी कल्पना देऊन ठेवल्यामुळे किंवा तिला तो व्हिडिओ दाखवल्यामुळे आता मात्र कल्पनाला माहिती असतं की कोर्टामध्ये काहीतरी जबरदस्त घमासान होणार आहे आणि त्यामुळे कल्पनाने अश्विनला ऑलरेडी या सगळ्यामध्ये आता सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा आज कोर्टामध्ये आपल्याला जायचं आहे. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये कोर्टामध्ये जाण्यासाठी ज्या वेळेला आता इकडे सगळेच जण तयार झालेले असतात त्याच वेळेला कोर्टामध्ये आता प्रताप साक्ष देतो. प्रताप सांगायला लागतो की मला काही सांगायचं आहे. अश्विन म्हणतो, मम्मा मला कळत नाहीये, तू मला आज कोर्टात घेऊन जरी आली असलीस तरी मला कारण माहीत नाहीये की तू मला का कोर्टामध्ये घेऊन आलेली आहेस ते. यावरती मग आता ती सांगायला लागते, थांब मला पण माहीत नाही. आणि त्यावरती महिपत म्हणायला लागतो, काय आहे हे, हा प्रताप का कोर्टात आलाय? आणि त्यावरती मग आता इकडे प्रताप सांगायला लागतो, मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तन्वी सुभेदार ही या सगळ्यामध्ये जी काही मोठी साक्षीदार आहे ना, तिची भांडेफोड करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप सांगायला लागतो, ही मुळातच या घरामध्ये रविराज किल्लेदार यांची मुलगी बनून आलेली असली तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे हिची माणूस आहे. या सगळ्यामध्ये महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी तिला खरेदी केलेला आहे आणि याचा माझ्याकडे पुरावा आहे, कारण ती दरवेळेला महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांना ज्या पद्धतीने भेटायला जाते, आमच्या घरात खोटं बोलून जाते, आम्हाला या सगळ्यामध्ये फसवून जाते, हे सगळं सगळं आता इकडे त्याने एक्सप्लेन करून तो व्हिडिओ ऑडिओ सगळा दाखवलेला असतो आणि मग सगळ्यांचे धाबे दणाणतात. इकडे अश्विनला सुद्धा आता सगळ्यांच्या सोबतच तो ऑडिओ आणि व्हिडिओ पाहायला भेटतो, ज्याच्यामध्ये महिपत साक्षी आता दोघंजणं बोलत असतात कोणत्या विषयावरती, ते कोणत्या विषयावरती बोलतायत याच्यावरून सुद्धा आता खूप काही सत्य सिद्ध होणार असतं आणि मग मात्र आता सगळेजण हादरतात. महिपत सांगत असतो साक्षीला, हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा त्या सुभेदारांना बरोबर आपल्या जाळ्यामध्ये तुला अडकवून ठेवायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा ते जोपर्यंत आपल्या जाळ्यात अडकत नाहीत तोपर्यंत काही होणार नाही आहे. आणि नाहीतर नाहीतर त्यांना कशा धमक्या द्यायच्या हे तुला माहितीच आहे. तू लग्नच मुळात त्या कारणासाठी केलेलं आहेस की या सगळ्यामध्ये तुला आता त्यांना गुंडाळून ठेवता येईल आणि हे सगळं करत असताना त्यांना गुंडाळून ठेवून मगच आता आपल्याला हे सगळं आपल्याला प्रॉपर पद्धतीने त्यांच्यावरती आता लक्ष ठेवता येईल. कळतंय ना तुला? तू लग्नाच्या ह्याच्यामध्ये विसरून जाऊ नकोस की या सगळ्यामध्ये आता तू माझ्यासाठी काम करतेस, साक्षीला सोडवण्यासाठी काम करतेस, त्या मधुकर पाटलाला अडकवायचं आहे. असं म्हणत जे काही स्टेटमेंट आता प्रिया आणि महिपत यांनी दिलेलं असतं ते मात्र आता इकडे प्रतापने सगळं सांगितलेलं असतं. आणि ही मुलगी आमच्या घरातून दरवेळेला खोटं नाटं बोलून जाते, ही मुलगी दरवेळेला आमच्या घरामध्ये जाते आणि इकडे जाते तिकडे जाते आणि तिकडे तिकडे जातच नाही, नको त्या ठिकाणी जाते आणि आता या सगळ्यामध्ये आम्हाला खोटं सांगते. आणि या मुलीवरती साक्षीवरती तुम्ही किती विश्वास ठेवाल ह्याची मला खात्रीच आहे. आणि त्या उलट आमची सायली, सायली माझी सून आहे आणि माझी सून या सगळ्यामध्ये आता सगळं खरं खरं बोलते असं म्हणत आता तिचे ऑडिओ व्हिडिओ सगळे ज्या वेळेला कोर्टासमोर आता इकडे प्रताप सादर करतो त्यावेळेला प्रतापला या सगळ्यामध्ये आता जे काही सत्य समोर आल्यावरती सगळेजण धक्का होतात. सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे अश्विनला. अश्विन तर जबरदस्त घाबरतो. अश्विनला या सगळ्यामध्ये आता इकडे कळतच नाही की नक्की आपल्यासोबत काय चाललंय, म्हणजे आता हिने आपल्यासोबत लग्न म्हणून केलं. आणि त्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, हे मी माझ्या माणसांना घरीसुद्धा सांगू शकत होतो, पण आज आज मला सगळ्यांच्या समोर हे सांगायचं आहे, कारण कारण या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय ना ते कोर्टाच्या आवारातच घडलेलं आहे आणि कोर्टाच्या दामिनी देशमुख यांच्या इकडे येऊन तिने हे केलेलं आहे आणि म्हणून मला कोर्टात पण तिला खोटारडी सिद्ध करायची होती आणि त्याचबरोबर मला आता या सगळ्यामध्ये तिला सगळ्यांच्या समोर सुद्धा खोटं सिद्ध करायचं होतं. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता एक सगळा प्रकार समोर आल्यावरती आता महिपतला विचारलं जातं, मग तुम्ही कशासाठी भेटला होतात, कशासाठी या सगळ्यामध्ये आता भेटून तुम्ही आता प्रियाला बोलत होतात, काय गरज होती, म्हणजे खोटा साक्षीदार तुम्ही उभा केलात ना. महिपत त त प प करायला लागतो आणि त्यानंतर मग आता जज साहेब सांगायला लागतात, काहीही झालं तरी हा साक्षीदार आम्ही ग्राह्य धरूच शकत नाहीये, मुळातच या साक्षीदाराची साक्ष ही खोटी आहे आणि त्यामुळे प्रियाची साक्ष रद्द झाल्यामुळे आता मात्र मधुभाऊ निर्दोष असल्यावरती शिक्कामोर्तब होण्याची वेळ आलेली असते.
त्याच वेळेला आता इकडे रविराजांना सुद्धा धक्का बसलेला असतो आणि आता प्रियाच्या विरोधात ठामपणे साक्ष देत प्रतापने अर्जुन आणि सायली यांना बरोबर आता न्याय मिळवून दिलेला असतो. आणि यानंतर मग आता प्रतापच्या पाठोपाठ कल्पना, पूर्णाजी, अश्विन हे सुद्धा अर्जुन सायलीची साथ देत या सगळ्याच्या विरोधात होणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.